नमस्कार, S PRIME न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंगळवेढ्यामध्ये कौटुंबिक वादातून दोघांचा बळी गेलाय. नांदाला येत नाही म्हणणाऱ्या पत्नीचा पतीनं निर्घृण खून केला, तर पत्नीच्या आई आणि भावाने घरासमोर पडलेल्या विटा सासऱ्याच्या डोक्यात मारल्याने त्याचा देखील आज मृत्यू झालाय. हा रक्तरंजित थरार मुलीच्या घरासमोरच घडला होता. या घटनेमुळे दोन्हीही कुटुंब आता उद्ध्वस्त झाल्याचं दिसतंय. संत दामाजी नगरी असणाऱ्या मंगळवेढ्याच्या शनिवार पेठमध्ये दिनांक 27 मे मंगळवार रोजी एक भयानक खुनाचा रक्तरंजित थरार घडला होता, ज्यामध्ये आरती अमोल पाटील हिच्या पोटामध्ये चाकूचे सपासप वार केल्याने तिचा जागीच मृत्यू झाला होता. तर बहिणीला वाचवायला मध्ये येणारा भाऊ प्रसाद चौगुले याच्या देखील पोटात चाकूने वार केल्याने तो गंभीर जखमी झाला होता. ही घटना सुरू असतानाच मुलीचे सासरे अंबादास पाटील हे तिथे आले असता मुलीच्या आईने त्यांच्या डोक्यात विटांचा जोरात प्रहार करून गंभीर जखमी केले होते. या जखमी सासऱ्याचा काल शुक्रवारी उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आपण हे पाहतोय ते आरती चौगुले पाटील हिच्या आईवडिलांचं घर आहे. घरात आरतीच्या दोन बहिणी, भाऊ प्रसाद चौगुले आणि आई सोनाली चौगुले हे राहतात. तर तिचे वडील रामचंद्र चौगुले हे मुंबईमध्ये राहून रिक्षा चालवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. चौगुले यांची मोठी मुलगी आरती हिचा विवाह 5 वर्षापूर्वी अमोल पाटील, राहणार ढेकळेवाडी, तालुका मंगळवेढा याच्यासोबत झाला होता. मात्र नवरा अमोल हा पुण्यातील कंपनीत कामाला असल्याचे खोटे सांगून लग्न केल्याच्या कारणावरून दोघा नवरा बायकोमध्ये वाद सुरू होता. मुलगी आरती ही 1 वर्षभर नांदली होती. तिला एक मुलगा देखील झाला. मात्र माते फिरू नवऱ्याने डिलिव्हरी झाल्यानंतर दवाखान्यातूनच मुलीला नेण्यास आला, पण तिला नवऱ्यासोबत लगेच सोडले नाही. त्यानंतर या नवरा बायकोंचे वाद सुरू झाले आणि ते न्यायालयापर्यंत गेले. या घटनेला आता 4 वर्षे उलटल्याने आपल्या मुलाचा संसार उद्ध्वस्त होऊ नये यासाठी मुलाच्या आईवडिलांनी गावातील प्रतिष्ठित अनेक लोकांकडून प्रयत्न केले, मात्र यामध्ये त्यांना यश आलं नाही. यासाठी मंगळवार दिनांक 27 मे रोजी नवरा अमोल पाटील हा पत्नी आरती हिच्या घरी नांदायला आणण्यासाठी म्हणून गेला. मात्र जाताना तो तिला मारण्याच्या पूर्वतयारीनेच गेला असल्याचं समजतंय, कारण त्याने अगोदरच ऑनलाईन चाकू मागवला होता आणि तो चाकू घेऊन गेला.
पत्नी आरतीला घराबाहेर बोलावलं आणि तिला विचारलं, तू नांदायला येणार का नाही? त्यावेळी आरतीने नांदायला येत नाही म्हणून सांगितले. तेव्हा कोणताही विचार न करता अमोलने पत्नी आरतीच्या पोटात सोबत आणलेल्या चाकूचे सपासप वार केल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. त्यावेळी तिचा भाऊ प्रसाद हा मध्ये आला असता त्याच्यावर देखील चाकूने वार केले, त्यामुळे त्यात तो गंभीर जखमी झाला. ही घटना होत असतानाच पती अमोल पाटील याचे वडील अंबादास पाटील हे तिथे आले आणि भांडण सोडवण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हा आरतीच्या आईने बाजूलाच पडलेल्या विटांच्या ढिगाऱ्यातून वीट उचलून अंबादास पाटील यांच्या डोक्यात जोराचा प्रहार केला. तेव्हा ते गंभीर जखमी होऊन जमिनीवर कोसळले. त्यांना तातडीने उपचारासाठी सोलापूरला हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान काल दुपारी त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे इकडे आरतीचा मृत्यू तर पती अमोलसह घरातील काही जण जेलमध्ये, तर इकडे सासऱ्याच्या मृत्यूमुळे मुलीची आई आणि भाऊ यांच्यावर गुन्हा दाखल. त्यामुळे दोन्ही कुटुंबे उद्ध्वस्त झाले आहेत. तर 4 वर्षाचा चिमुकला हा अनाथ झाला आहे.